प्रेम वरवरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. ए पुन्हा अग माझ संडाचं डबडं कुठं ग?
हा. असल.
हाय हाय. अगा बरं ऐक की, माझा मोबाईल दे का तेवढा.
आता मोबाईल कशाला लागायचंय?
अगे माझं काय माहित आहे का, मला मोबाईल असल्याशिवाय जमत नाही. दे लवकर.
बाई काय माणूस आहे.
दे लवकर ना जरा मोहरच राहणार.
हा धरा.
असू दे, आलो. थोडा वेळ उशीर लागन, आलोच मी.
हे बाबा संडासला जायचं म्हणलं तरी मोबाईल नेतोया. फोन कोणाचा फोन आला तरी चार माणसात लांब जाऊन बोलतोया. नक्की या माणसाच्या मनात चाललंय काय हेच मी बघते. गालातल्या गालात तर हसायचं आता लय चाललंय फोन आला म्हणजे. नाही नाही, आज मी बघतेच, माझं कामच राहू दे सगळं, पहिलं बघते.
दाखवतेच आज. माझ्या जागेवरती जाऊन बसतो, रोज रोज रोजच घाण करतो.
ते गेलाय माणूस दिसना पण मला.
मी कुठं नवीन जागा शोधू? हे पूनम, तुझा नवरा गेलाय पाणी घेऊन आणि तू बिना पाण्याच चालली का?
तुला कसं माहिती माझा नवरा तिकडे गेलाय?
तो मला भेटलेला वाटत.
म्हणजे भेटणं पण झालं का आता?
भेटणं म्हणजे तसं भेटणं नाही, तो माझ्या जागेवर जाऊन भागायला जातो.
मग
तो
म्हणजे तुमची जागा पण फिक्स आहे का?
जागा फिक्स नाहीये, मी तिकडे बसते, तो माझ्या जागेवरती जाऊन बसलाय, मी काय करू?
म्हणजे तू जायच्या अगोदर ते बसतो का तिथं?
हा हा, नाही नाही नाही, तसं नाही, म्हणजे मी तिकडे बसते, मी तिकडून येत होते आणि तेवढं तो मला भेटला, मग तिकडे गेला.
हा कसं?
त्याला सांग ना माझ्या जागेवर नको बसू.
म्हणजे तुम्ही भेटायच्या अगोदर अगोदर तू इकडून चालली होती म्हणजे असंच ना?
नाही नाही, म्हणजे मी गेले तो आला, पण तो आला पण नाही, तसं नाही, म्हणजे मी गेले तू मागून आला, पण त्याला सांग ना माझ्या जागेवरती नको बसू.
मग हा. म्हणजे असं चाललंय व्हय तुमचं, ते अगोदर जातो मग तू मागणं जाते, मग तुम्ही भेटता, मग तुम्ही तू येते, मग ते जातो, असंच ना?
अगं बा, येडी आहे का ग तू?
मग
मी त्याला कशाला भेटणार? त्या निर्लज्ज जाऊन माझ्या जागेवरती बसते, मी तुला नाव सांगायला आलो, तू माझ्यावरती संशय घेती, तू का बावळ झाली का?
म्हणजे तुझ्या जागेवर बसतो म्हणजे?
हा, ती माझी जागा आहे. तू सांग आता, मी पोरगी, मी तिकडे जाऊन बसते बरोबर. आता तू लांबून बघितलं, तू काय विचार करायला लागली, पण मी रोज रोज नवीन जागा कुठं शोधू, तुम्हाला सांग ना.
म्हणजे तुमच्या जागा फिक्स आहेत असं म्हणायचंय?
माझी जागा फिक्स आहे, त्याची जागा नाही फिक्स.
बर असू दे, जातो मी बघते आता. चल निघ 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 निघ.
येडीचे बा, नवरा पण येडा, बायको पण येडी.
आयला.
मस्त तिच्या आईला जरा जरा रात्री चटणी जास्त खाल्ली तिच्या आईला.
ए भांड्या थांब, कुठं चालला?
कुठं कुठे जायला कशाला?
हे दगड काय करताय मग तुझ्या हातात?
आपलं असंच आपल्याला हा?
हम्म.
काय ग, काय काम होत?
तू त्या दगडाच्या मागे नाही बसत?
कुठे?
ते मोठ्या दगडाच्या माग.
नाही, मी दगडाच्या मागे नाही बसत.
मग कुठे बसते तू?
मी चांगला काटवानाच बसतोय.
अरे नाचकिया घुसन की.
घुसू दे की, तुला घुसणार आहे का ती?
मला तर नाही, पण तू मला सांग, तू तिथं बसतो का नाही?
मग ए, मी बसायला काय यायला बाय माणूस आहे का? ती जागा कुणाची सांग, बाय माणसं जाते तिकडं. मग अरे बाबा, मोठ्याचं नाही बाबा माहिती आपल्याला.
तो मॉन्टी पण तिथं बसतो ना?
ए बा, आतल्या गोष्टी आपल्याला काय माहिती असणार आहे सांग बरं. ते जातंय बसतंय आपल्याला नाही माहिती त्याचं काय, पण मी जात नाही बाबा तिथं.
तू पण जातो, खरं खरं सांग, तिथं एकच दगड आहे, तू कुठं चालला मग या रस्त्याने?
कुठं जायला म्हणजे काटवना जायला मी पुढं.
तिथं काटवण आहेच नाही.
मी त्याच्या पलीकडे जातोय लांब, त्या लांब लांब जातोय मी 1 किलोमीटर.
कुठं पलीकडे चालला? अरे माझ्या डोक्यावरती सिलील आहे का तुम्हाला येड्यात काढतोय?
लिहिलंय का बघू? हा, नाही लिहिलं.
हा मग कशाला येड्यात काढतोय?
कशाला काय एडिट काय तुला मी का?
तुला अशी धोपटेन ना मी, तू माझ्या नादी नको लागू, तिथं जायचं नाही अजिबात, ती माझी जागा आहे.
काय तुझी जागा? वा रे वा, तुझी जागा आहे. काय संबंध आहे माझा आणि त्या जाग्याचा?
तू मला दिसला तिथं, तुला अशी तुडवीन ना.
हा मग काय बघायला येते का बघायला? चल बघू.
चल येते बाबा.
चल चल, कुठे बसतो मी, चल बघाय, चल ना.
छी, कसला निर्लज्ज माणूस आहे, पोरगीला म्हणतात चल बघायला, तुला लाज लज्जा आहे का नाही?
अगं, आपलं माणूस आपलं जायला रात्री तिखट जास्त खाल्लंय म्हणून तर.
अरे एक आता दगड घेऊन जा रे, तीन तीन कशाला घेऊन चालला? छी, तू किती निर्लज्ज माणसं आहे रे, तुला लाज पण वाटत नाही. पाणी घेऊन जा, नसलं तर चल माझ्या घरी देते पाणी.
आपल्याला नाही सवय नाही ते पाण्याची.
अरे छी, घाणेरडा माणूस दलिंदर. ते मॉन्ट्याला पण दाखवते आणि त्या बंड्याला पण दाखवते, तिथं जातात मला माहितीये, नुसतं खोटं हे सुने इकडे मला एक सांग, तू त्या रस्त्यावरती तुला मॉन्टी दिसला का?
काय काय काय? हा. हो,
कधी दिसला?
सकाळीच.
सकाळी दिसला बाई.
हा.
तिथंच ना जिथं मी जाते त्या दगडाच्या माग?
हो, अख्खा दगड रंगावलाय, इतका घाण झार वास येते ना येऊ.
मला संशय होताच ग की तिथंच जात असेल तिथं. पण तुला माहिती का, मी त्याला विचारलं तू त्या दगडाच्या माग जातो का?
काय?
मला नाही नाही मी जात नाही, आणि मला असं तसं उलट बोलत होता. आणि ते जाऊ दे, ते बंड्या दिसला का तुला तिकडे?
हो, बंड पण दिसला.
तो पण दिसला होय.
हा हा हा.
कसली मैत्रीण असन राव, एखादा येऊन सांगतो अरे रुपा ते दलिंदर माणूस तिकडे जातो म्हणून, तुला सांगता बिंगता येत नाही का?
मला काय माहिती तू तिथे जाऊन बसतीस.
तू पण तसलीच आणि ते पण तसलं. बरं जाऊ दे, एक सांग, मला वाटते तिथं जाऊन ना एकदा बघून यावं पाहिजे.
हा. हा ना, बघायला पाहिजे. आज गेले असतील का?
कधी जायचं? आज जायचं का?
बर जातो की.
ते तिथंच बंड्या तर आताच गेलाय माझ्यासमोर ना, बघायचं का एकदा?
हा हा बघ.
जर तिथं भेटले ना त्याला तिथंच झापते, दगड घेऊनच चल, तीन तीन दगड घेऊन गेलाय त्याला तर असे. तू घे, तू घे, चल. तिला तर दाखवतेच मी. तुम्हाला इडी बिडी समजतो, मला म्हणतो मी जातच नाही अजिबात तिकडं.
दिलाची रुक्मिणी ग जशी जमली तू, प्रेमाने येडा झाला तुझाच हा स्वामी. लाडी यो मोबाईल सुद्धा घुसला खाली. थांबा, अशी तर ठेवतो असंच. ना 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 ना. आ ग ग ग ग ग ग.
उठ वैरे, काय मला काय बोलला? मी इकडे बसत नाही.
मग इथं काय करत होता?
कोण बसायले?
मग काय करत होता?
अग माझ्या चिपलीत काटा मोडला होता, ते मी काटा काढायला आलो होतो इथं.
मग गिटार बाळगच आहे.
थांब थांब थांब. दाखव काटा.
थांब, दाखव तुझी, दाखव. अरा रा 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 अरा रा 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 रा. कोण बसलो होतं की इथं? चप्पल भरली सगळी माझी चप्पल.
मग तुला कोण बोलला इथं येऊन बस म्हणून?
मी बसतच नव्हतो.
ते चप्पलचा सोड. हे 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 काय?
हे माझं टर्म्याळ आहे.
मग ही काय कशाला घेऊन आलो?
हे तर कशाला तुला माहित ना का वाटत मगाशी भेटली होती तेव्हा मी काय तुला सांगितलं, मी कुठं चाललोय?
बाथरूमला.
बाथरूमला चाललोय, बरोबर आहे.
हा
मग वाटण येता जाता आता इथं काट कुठं आहे का नाही तर एखादा काटा खालनं घुसतो चिपलीत, खालनं चिपलीत घुसल्यावर वरपर्यंत पार पायाच्या तळव्यापर्यंत येतो का नाही?
हा आहे ना. हा येतो.
मग त्यातला एखादा काटा माझ्या पायात घुसला, घुसला का नाही?
हा.
मग ते काटा पायातनं काढावा का आम्ही तसाच ठेवावा तेवढं सांगा.
पण मला काटा दिसेनाच ना.
मग सांगतोय का आता काटा जसा काढायला गेलो पायातला असाच पाय भरला खाली, काय मी करणार? दाखव का तशी चप्पल?
नाही नाही, तूच बघ त्याच्या पण.
नाही बघ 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 बघ.
छी. ए दर दर छी.
उगा मोकार माझ्यासारखा देखना पोरगा कधी संडासला बसलाला बघितला होता का नव्हताच? होय ग. निम घालावलं माझं डाव, आता इथला दुसरीकडे हलवावं लागल आता. बघा पाचान बेचान आता कुठे जावं आता, इकडे चला. ना, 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 ना.
आज मोजणं होतंय म्हणायचं मग.
होतंय पण होय.
हम्म.
आयला आपल्या गावात तर लयच कुटाळ चालत्यात, या गल्लीत वेगळं त्या गल्लीत.
काय काम आहे रे?
हा? तो की एक नमुना आला.
तेव्हा ए बाबा संडास बांध.
ए, ए, थांब थांब.
लगा दोन चार जणच राहिले आता बिगर संडासाच. किती दिवस जाशील बाहेर असा?
नव आप्पा, मला एक तुम्ही सांगा, आम्ही संडास बांधायला तुमच्याकडे ग्रामपंचायत अर्ज केला होता का नव्हता?
केला होता, पण त्याची कोण बघायचं येऊन आपलं काय झालंय काय नाही.
आव आम्ही तुम्हाला मतदान देतोय म्हणजे तुमचं काम होतं का नव्हतं राव? आम्ही तुमच्याकडे अर्ज दिला, तुम्ही पार राव आमच्या नावावली संडास पार तुमच्या नावावर करून घेतली आणि संडास म्हणून तुम्ही राव तिथं प्रोसेस केली आणि घराला तुम्ही राव किचन बांधलं होय.
तुला माहितीये का तुझं संडास पास येऊन पडलंय.
पाश येऊन पडलं तुम्ही बांधली पोटऱ्यांना.
आम्ही ना 15,000 रुपये तुझं येऊन पडल्यात, कोण घ्यायचं आणि कोण संडास बांधायचं?
द्या की काचकुनी काढून मला आताच द्या काढून लगेच उद्या.
उद्याच ये, उद्याच ये.
15,000 15,000त ती मागची टाकी निघते का?
आपलं पदरचं बी थोडं टाकावं लागतं.
एवढं आमच्या घरी होतो चाललंय पदरच टाकायला. हा,
अवघडच आहे.
लय अवघड आहे तुम्ही म्हणला की म्हणून सगळं ऐकतं
ह्याला चुरून घास तोंडात घालायचं,
इथं मग दुष्काळ पडला आणि खायची बॉम्ब झाली आणि तुम्ही लावायचे अजून पदरच पैसे टाकून संडास बांधायला लावायला.
पाहिजे.
हा,
अवघड आहे गाड्यानो.
लागला तुम्ही सांगाय जावा तुम्ही.
जातो की लोकाची कर रानगान.
हे असं
ए
चार नमुना आहे म्हणून स्वच्छ भारत सुंदर भारत होईना.
हा काय?
आमचा बघून घेऊ, तुम्ही नका
चला हो चला
हा
मोर्चा आणू.
चला चला,
काय करायचं काय नाही
करा करा करा,
नादाला लागून
आम्हाला कळतंय.
लोकाची
आम्ही
काय तुम्ही नका नाकाला वांगी
लोकाची करा गान.
ही चार नमुना आहेत आपल्या गावात.
सोलू बर का, मस्ती आल्यागत
हम्म हम्म निघा
जा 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 जा
कर नका, शेवटी आमचीच गरज आहे.
निघा निघा.
जा.
रुबाब टाकता का आमच्या? गबसतोय म्हणून दोघं दोघं अंगा येत छाती खाऊन. हा, बुळनोळा करीन बुळनोळा एका एकाचा.
हे माणूस कुठं जातोय ना, मी बी बघतेच की आता काय करतात आणि काय नाही. हं? पळा पळा अजून पळा, बघते की बघते मी चांगलं. हा हा पळा पळा अजून पळा पळा, आहे मी माग, पळा.
लयच अवघड होऊन बसलंय माझं. मरणाची फजिती पडली आज. कसं जावं मी तिच्यापर्यंत काय कळणार गाड्या. गेलं तर पाहिजेच. अवघड होऊन बसतंय. अगं अयो, टांगड्या गाड्यात आले ते फार आता.
यायला कोण नाही ना इथं, नाही तर व्हायचा कुठं ना सगळा. झाली बाबा तिची न माझी एकदाची भेट. काय सांगायचे, तिच्याशिवाय मला बी करमत नाही आणि माझ्याशिवाय तिला करमत नाही. पण नवीन लग्न झाले, बायकोला काय माहित नाही अजून मी तंबाखू खातो ते. चोरून चोरून खावी लागते सारखी तंबाखू. अवघड होऊन बसले सगळं, वैताग झालाय जीवाला. कसं आहे शेवटी आजकाल बायकांचं ऐकावं लागते, तरी नशीब बायकोला तोंडाला वास येत नाही, नाहीतर सगळं भांड फुटलं असत. कसं आहे थांबे भांडा, असं काय असतंय राव, तुला बी लागा सारखी तलब झाली घेते येतो तू. गप गुन्हा आपलं मळून एक येडा खाल्ला अशातला भाग नाही.
झाले का तंबाखू खाऊन?
नाही कोण खातंय तंबाखू ताव इडे काय हे तरी ठुली कुण्या तरी मी बघत होतो वास घेऊन काय आहे ते.
हम्म? अहो मला वाटलं एखाद्या बायच्या माग पळत असाल, पण तुम्ही इथं तंबाखूच्या माग पळता, एवढं येडं झालाय का तंबाखूसाठी?
होय, म्हणजे तुला नक्की म्हणायचंय काय का म्हणून तू माझ्या माग आलती?
अहो मला वाटलं संडासच्या नावाखाली तुम्ही अर्धा अर्धा तास जाताय, एखाद्या बाईवरच बोलताय भेटताय, संडासला जाताना सुद्धा फोन नेताय.
हा
अहो, चार माणसात बसलं तरी इकडं तिकडं जाताय फोनवर बोलाय.
बर,
आणि मी म्हणलं बोलात बसा माझ्याबरोबर तरी बोला ना, सारखं हायच ते मोबाईल मध्ये बोट घेऊन.
हा हा
मला वाटलं एखाद्या पुरी बरंच बोलत असाल तुम्ही.
होय.
हम्म.
अग येडे कशाचं काय, म्हणजे तुला मी तंबाखू खातोय त्याचं काय अप्रूप वाटलं नाही होय?
अहो म्हणजे वापरू वाटायला त्याच्यापेक्षा ही बारक कारण, त्याच्यामुळे मला काय वाटतंय तेव्हा.
अच्छा अच्छा, म्हणजे तंबाखू खाल्लं बरी पण ते आपलं पुरीचा बायचा नाद नसून हा?
हा
चालतंय चालतंय, इथनं पुढं काय करेन मग सांगून खायचं आहे ना तुला.
कोणाला मग काय करायचंय तसलं तरी 10 रुपयाला एक पुडी आहे.
असू दे, जा आपलं तू जा, मी नाही परत आयुष्यात कधी बायचा बी नाद करत पुरीचा बी नाद करत, पण ही काय नाद माझ्याच्यानं सुटायचा नाही.
हं.
जातो जा, मला आता बाथरूमला आले, जातो.
जाऊ म्हणता.
आलोच घरी, चहा भेट होतो वरा.
बर बर जात. हो या लवकर मग.
आलोच. संपला हिच्या नादान दिला टाकून, आता अर्धा जेडा राहिला. मला तेवढा अजून काय. गेली का? गेली. चला आता.